भारतीय संस्कृतीतील साडेतीन मुहूर्तांपैकी एक गुढीपाडवा. ह्या दिवशी आपण गुढी उभारतो, त्याला ब्रम्हध्वजरोहन असे म्हणतात. गुढी उभारताना आपण ध्यान मंत्र म्हणू शकतो, तो ह्याप्रमाणे आहे. ब्रम्हध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिनसंवत्सरे नित्यं मदगृहे मंगलम कुरु. अर्थात ब्रह्माचे प्रतीक असलेल्या ह्या ध्वजा तुला मी नमस्कार करते किंवा करतो, सर्व प्रकारचे शुभ फळ मला मिळू दे, या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये मंगलमय आणि भरभराटीचे वातावरण राहू दे. आणि हे झाल्यानंतर गुढीला नमस्कार करून मंत्र म्हणायचा आहे, ओम ब्रह्मध्वजाय नमः. तीन वेळा हा मंत्र म्हणायचा आणि गुढीला नमस्कार करायचा आणि आपली मनोकामना गुढी देवतेला सांगून ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. आपणा सर्वांना हे नवे वर्ष सुखसमाधानाचे आणि भरभराटीचे जावो ही प्रभूचरणी प्रार्थना. नूतन वर्षाभिनंदन.